नवरा मला किती मदत करू लागायला लागलाय दुकान सोडून. आजचा दिवस माझ्यासाठी खास दसरा. दसऱ्याची साफसफाई चालू आहे बघा. सगळा राडा काढलाय. बाळ तिथं खेळत बसलंय आमचं. हे खुशी पण मध्ये मध्ये करायला लागले.
काय झालं बाबा?
इकडचं वरचं सगळं नीट करायचं. हे बघा, राडा राडा सगळा झालाय.
दुधाचा बनव.
कोरा का दुधाचा?
मिल्क.
आणि त्यात काय काय टाकायचं?
दिंगड दिंगडी टाक.
हा.
दिंगड दिंगडी.
लय आरामात बसून ऑर्डर सोडता का? हा,
हा, किती काम केलं, भांडे बिंडे कोण घासलेत मग?
आणि हे बाकीचं राहिलेलं इकडलं हे.
हा, करू ना आता संध्याकाळी, मला जायचे दुकानावरती. त्याला बघ, लेकराला झोपवलं मी कसं.
हय, बघा तिकडे झोपलंय का?
झोपलं का?
ते बघत बसले.
होय, ठीक आहे, बघ बसलं.
खरं तर बघा उठून.
ए, नको नको.
उठून बघा की.
हा.
अहो, उठून बघा की.
बघितलं की.
अगा टीव्ही बघायला लागली ती.
दादू झोप रे बाळा, पप्पाला त्रास द्यायचा नसते हा.
थोडं करायचं काम आणि पडायचं पडून.
थोडं झालं का ग विशाखा? किती भांडे घासलेत, काय बोलते? वरच ती बाळा पिळा कोण साफ केलाय?
तुम्हीच.
मग थोडं झालं का मग ते? माझा हात दुखायला लागलाय.
इथं व्यवस्थित ठेवलंय सगळं. आता चहा करते. आपला मस्त चहा तयार व्हायला. काम करून दमले शिवून. वरच तेवढा त्याने राडा काढला आणि बसले टीव्ही.
मला दूध दे ना.
हा, देते बेटा. आणि आज ऊन पण मस्त पडलंय बघा,
पैसा
नाहीतर रोज पाऊसच आहे. आज मस्त ऊन पडले.
विषय.
इकडं गरमागरम चहा मस्त साफ करून झालंय. वर पण सगळं ठेवलं व्यवस्थित. आता फक्त पुढचा राडा काढायचा राहिलाय. आता इकडचं थोडस, आता पुढचं नीट करणार. चला, चहा तयार झालाय. खुशीला पण इथं दूध आणि थोडा चहा दिलाय आणि इथं आपला चहा. चला, खुशी पण बघा कशी मदत करू लागते. फरशी पुसते काय? पुसली बेटा, राहू दे. चल तू पे ते दूध पे. चल पप्पाला देऊ चहा. धरा ओ.
तोल चालला काय काम करून?
Thank you. त्यासोबत काही खारी बिस्किट भेटेल का?
किती वाजले? 3. जरा ब्रेड आहे, ब्रेड.
ब्रेड नको.
मग काय पाहिजे?
अरे शी.
येस, लाईटच गेली. बसा आता.
ए खुशी बाळा, तू काय काम करते?
फरशी पुसती. मस्त घर आता चकाचक आहे ना. आता हे राडा राहिलेला कधी काढायचं?
संध्याकाळी काढू. मला गोळी आणि
कशाला?
अंग माझ्या हातान पाय अंग दुखायला लागले.
कशानं?
काम करून.
काय शो, एवढं एवढं वरच केलं ना तोपर्यंत.
एवढं एवढं म्हणजे माझ्यासाठी लय झालं विशाखा. ते झाडू मारले कसलं, ते नाकात सगळी धूळ गेली माझी.
आणते.
हा.
आणते ना.
कुठली आणतीस? पॅरासिटामॉल?
अंग दुखायची.
इकडे.
माझा चहा घेते ना. ए आता उघडा बरं दरवाजा.
आता नाही लागत.
मम्माला खायचंय अजून. मम्मा, अजून पला पला चालू करू का? हे तर आम्ही रमत. मम्मा, आता पप्पाला खाऊ घाल, पप्पाला.
तर बघा, आता सर्व स्वच्छ करून झालेलं आहे घर. इथं वर खुशीचा फोटो आहे लहानपणीचा तो. आणि हे बघा, पूर्ण चेंज केले. बेड पलीकडं होता, ते अलीकडं ओढला आणि तिथं साईडला कपाट ठेवले आणि शोकेस इकडं दरवाजापाशी होतं, ते पलीकडल्या साईडला ठेवलं. म्हणजे असा पोर्शन आडवा तो जास्त राहतोय आता. <clears throat> दोन रूमामध्ये खूप काही आम्ही ॲडजस्ट केले आणि जे जे लागत नाही ते सामान आता माळ्यावर ठेवून दिले व्यवस्थित. भांडे बिंडे, भांडे पण नाहीत माझ्याकडे एवढे, जेवढे आहेत तेवढे मस्त स्वच्छ करून ठेवले. आणि झाड पण माझं खूप छान आलेलं आहे देवापाशी. आणि हे बघा, पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे आपण घर. वॉशिंग मशीनला रोज धुवायला टाकत असते धुणं. तर बघा किती छान दिसत आहे.